Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर पुन्हा स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका न्यू व्हिडिओमध्ये. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा करायला विसरू नका आणि प्लीज कमेंट करत जा, त्यामुळे मला पुन्हा व्हिडिओ बनवायची इच्छा होणार. तर आज मी सकाळी उठली आणि ब्रश केलं, त्यानंतर संस्कारची तयारी करून दिली. संस्कार बघा, इथे त्याची व्हॅन येते, इथे त्याचे फ्रेंड्स वगैरे सगळे येतात आणि एकत्र व्हॅनमध्ये बसतात. तर तो माझ्याकडे बघत होता, मम्मी ब्लॉग बनवत आहे म्हणून, आणि त्याच्या फ्रेंडलाही सांगत होता. तर मग मी त्यांना झूम करून घेतलं ब्लॉगमध्ये. त्यानंतर मी किचनमध्ये आली आणि आपली कामं करायला सुरुवात केली, कारण त्याच्या झाल्यानंतरच मी सगळा पसारा आवरू शकते. सगळ्यांचे जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर, त्यांना जेवण दिल्यानंतर, त्यांचं सगळं बनवून झाल्यानंतरच मी किचन आवरू शकते. तर मी सगळं बनवून घेते आधी स्वयंपाक वगैरे, त्यानंतर किचन आवरून घेते आणि त्यानंतरच सर्व कामं मी करू शकते. तर अशा प्रकारे मी माझी सर्व कामं करून घेते. तर मी आधी भांडी वगैरे साफ करून घेतली, ज्याच्यामध्ये शिताळं वगैरे होतं आणि ते एका गंजामध्ये जमा करते, कारण मला ते नाल्यामध्ये नेऊन फेकावं लागतं. बेसिंगमधलं वगैरे सगळं साफ करून त्यानंतरच मी भांडी वगैरे घासण्यास सुरुवात करते. आणि जेवण वगैरे झालं होतं तर सगळं जेवण एकत्र काढून ठेवते दुसऱ्या भांड्यांमध्ये आणि ती मोठी जी गंजी असतात ती घासून घेते. तर आधी मी सगळं साफ केलं आणि काढून ठेवलं व्यवस्थित. कढी वगैरे होती रात्रीची तर बाजूला आणि नेऊन फेकलं आणि त्यानंतर येऊन भांडी घासायला सुरुवात केली. आणि माझ्या मुलांनी काल खूप सारा कढीपत्ता आल आणला होता, तर तो पण तेवढा मला काही लागत नव्हता, तर मी बाजूला नेऊन ठेवून दिला तिकडे. अर्धा माझ्या आईकडे दिला आणि अर्धा मी ठेवला मग तोडून फ्रीजमध्ये. तर खूपदा आणावं लागतो म्हणून. आणि भांडी घासायला सुरुवात केली, भांडी घासून घेतली आणि त्यानंतर झाडू वगैरे करून घेतला आणि पोचा वगैरे मारला. त्यानंतर आंघोळ वगैरे केली, कारण मला संस्कारच्या स्कूलमध्ये जायचं होतं बोनाफाईड आणायसाठी त्याची, आणि seventy five percent attendance certificate आणायचं होतं. तर मला आधी आदल्या दिवशी अर्ज म्हणजे स अर्ज करावा लागतो त्याच्या स्कूलमध्ये, नंतरच नेक्स्ट डेला आम्हाला ते सर्टिफिकेट मिळतं, कारण मला त्याच्या स्कॉलरशिप फॉर्म भरायचा होता बांधकाम कामगार विभागामध्ये. तर त्यासाठी त्या डॉक्युमेंट्स लागत होते आणि मला रिझ्यूमसुद्धा द्यायचे होते त्याच्या स्कूलमध्ये, तर मी रिझ्यूम द्यायला पण गेली होती. तर कारण मला जॉबची नीड आहे, घरी खूप बोर मारतं, तो संस्कार स्कूलमधून येत नाही तोपर्यंत खूपच बोर होतं. तर मी म्हटलं की आता आपण जॉबला सुरुवात करायला पाहिजे, कारण माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशन पण आता कंप्लीट होत आलं. त्यानंतर मला बी एड, यावर्षी मी बी एडला ॲडमिशन करणार आहे, मी आणि माझी फ्रेंड, कारण आम्ही पी एच डी करणार होतो, पण पी एच डीमध्ये खूप इश्यू असतात, त्यामुळे आम्ही पी एच डीला आता गाईड वगैरे शोधण्यात खूप हे मिळत नाही प्रॉपर, तर त्यामुळे मग आम्ही बी एड करायचं ठरवलं. तर बघूया आता समोर, त्यासाठी सी ई टीचा फॉर्म पण भरायला जायचं होतं, तर म्हणून मी सगळे कामं लवकर लवकर करून घेतली आणि नंतर मी माझ्या भाचीला घेऊन स्कूलमध्ये गेली. स्कूलमध्ये गेल्यानंतर अप्लिकेशन वगैरे लिहिली होती. त्यांनी फॉर्म दिला मला आणि अप्लिकेशन दिली आणि त्यांना ट्वेंटी रुपीज करायचे होते, पण ते ऑनलाईन होत नव्हते. त्यामुळे मग मी दुसऱ्या दिवशी संस्कारच्या हाताने पाठवणार होती. तर मग अशा प्रकारे माझे कामं होतात. आणि मग तिकडून आल्यानंतर मग राशन पण येणार होतं, राशनची गाडी आमच्याकडे. तर राशनची मी खूप वेट करत होती घरी आल्यानंतर तिकडून, पण राशन काही येईच ना. मला त्यांनी बारा वाजतापासून कॉल केला की आम्ही आता निघत आहो निघत आहो, पण ते काही आलेच नाही. आणि ते फायनली तीन ते चारच्या मधामध्ये आले. आणि मग मी राशन वगैरे उतरवून घेतलं सगळं व्यवस्थित मोजून. आणि मग पुन्हा मी माझ्या बाहेरच्या कामाला सुरुवात केली. तर माझ्या गटाची मीटिंग वगैरे होती. संक्रांतीचा प्रोग्राम करतो आम्ही दरवर्षी, तर त्यामुळे बाया पैसे जमा करत होत्या. काही गटामधनंच घेतो आम्ही आणि काही को लागले तर मग असं आपल्याकडून म्हणजे पर कॅन्डिडेट काढून घेतो. तर त्यासाठी ते पैसे गोळा करायचे होते. तर बाया आल्या होत्या माझ्याकडे आणि गटामध्ये थोडा प्रॉब्लेम पण सुरू होता, तर त्याच्या डिस्कशन झालं. मग त्यानंतर माझ्या वहिनी वगैरे आल्या आणि माझ्या फ्रेंडची आई पण आली होती. तर मग चहा वगैरे करून घेतला मी आणि त्यांना मग खूप वेळपर्यंत माझ्या वहिनी वगैरे आम्ही डिस्कशन करत बसलो करिअरबद्दल माझ्या भाचीच्या, कारण तिला <laughs> इंजिनिअरिंगमध्ये इंटरेस्ट नाही म्हणते, कारण तिला एम पी एस सी करायची आहे. तर ती म्हणत आहे माझ्या वेळ वायाच चालला मग अक्का, तर मी काय करू, मला आधी कळलं नाही ना, आता मी खूप पस्तावत आहे. मी तिला आधी सांगितलं होतं पण तिने माझं काही ऐकलं नव्हतं. तर असं होते. तर फायनली मी मग कामं वगैरे झाल्यानंतर तयारी झाली होती माझी जायची. अशा प्रकारे मी तयार होऊन गेली होती. त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं होतं, कढी राईस, कारण मला जेवणच माहीत नाही, दोन तीन दिवसापासून जेवणच नाही होत आहे माझं. तर मी घेतलं पण खाऊनच नाही झालं माझ्याने. राशन वगैरे आल्यावर राशन उतरून घेतलं. मग सायंकाळी.
व्हिडिओ.